राष्ट्रवादीच्या सरकारांना सामान्य जनतेनं संधी दिली कुणी उपमुख्यमंत्री झालं कुणी मंत्री झाला कुणी जिल्हा परिषद कुणी महानगरपालिका 個人にだから、それにか、ゆいぞはかさっち,ちっさちちさな。それをさまに、全体が、アフェカジカちゃんちゃうかっ,こってじじ。あに、よかんちしわかだちさんでじ。うん。うん。うん。うん。うん。うん。うん。うん。うん。うん。うん。うん。うん。うかうん。うん。うん。 पण त्यांना संधी मिळाली आणि त्यांनी एक संदेश गेला की प्रशासन चालवायला सामान्य कुटुंबाच्या सामाजिक कार्यकर्त्याला संधी मिळाल्यानंतर तोही कर्तृत्व दाखवू शकतो आणि राज्य चालू शकतो आणि ती जर मालिका बघितली तर अनेकांची नावं सांगता येतील ग्रांध्यक्ष आहेत अर्थमंत्री म्हणून दहा त्यांनी काम केलं अनिल बाबू आहेत जितेंद्र आव्हाड आहेत फौजिया ताई आहेत अनेकांची नावं या ठिकाणी घेतायची पण मला आठवण होती तुमच्या त्या सामान्य कार्यकर्ता म्हणून ज्यांनी कष्ट केले आणि दुसऱ्या वेळ त्यात ह्यात नाही ते आजार राहांच्या होते आजारखातील सामान्य कुटुंबात मान असली जिनि तरून जी बचक हुयो चांगे चौकी की हा कोन मञ आधार पी बी घ tel kesi sovat ke la vada rakhta hai ki kitna kartus hai ek aisa tirang purishil dhan niyojna karta hai kena vimarit nirdhari intelligence institution bhi hai isse sabhi apna roopantar kar ke दुसऱ्या निवडणुकीमध्ये सत्ता आली ग्रामविकास खात्याचं काम त्यांच्याकडे आलं आणि नंतर राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून त्यांनी काम केलं त्यांचे अनेक निर्णय महाराष्ट्राच्या जनतेला भावले आणि त्याचा एक संदेश दिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सामान्य कुटुंबातल्या तरुणांना सुद्धा त्याला संधी देते आणि त्यांच्यामार्फत महाराष्ट्राचा चेहरा बदलण्याच्यासाठी कष्ट करणारा कार्यकर्त्यांचा हा पक्ष आहे आणि त्यामुळं ही जी પચીસ વાલી ફરક્ષ સર્વ કષ્ટા કીવા સૈચારિક સ્વસ્થતા આજ હા સવિસાવા દિન સાજરા કર સંધી મળે કામ કરતા ठाहे ख़ासदार असां सुधा मी असां भाती असीं अनेक जी नव घी के न सिखा मिले भाषा कम करण जी संधी आहे तबरि विरो भाषा तर तिथेही प्रभावीपणानं आपण काम करू शकतो हे त्या ठिकाणी दिसलं समाधान एका गोष्टीचं आहे की या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी संधी मिळवण्याच्या नंतर अनेक नेते असे घेतले की त्या निर्णयाचा परिणाम राज्यात सुद्धा झाला मराठी गुंतर सांगितलं महिला महिला सक्षमिकर हा जो बाहेरगावच्या नंतर जो फसंदा देशावर आला आणि त्याच्यानंतर जी कारवाई करण्याचा वेळ आली त्या कारवाईचं स्वरूप हे जनतेला सांगण्याचं काम दोन भगिनींनी केलं आणि त्या दोन्ही भगिनी देशाच्या आधी नेहमी लेख होत इथं काम करणार होत अभिमान असा दिसला की मुलींना संधी मिळाल्याच्या नंतर सैन्यामध्ये जनतेच्या मध्ये एक विश्वास निर्माण करण्याचं काम भगिनी सुद्धा करतात आज जिल्हा परिषदेच्या निवडणुका नगरपालिकांच्या निवडणुका महानगरपालिकेच्या निवडणुका दोन तीन महिन्यावर आलेल्या आहेत आणि पन्नास टक्के वगिनींना निवडून द्यायचे कर्तृत्वाचा वाटा हा फक्त खोशाकर असतो याचा माझा विश्वास आहे भगिनींना संधी मिळाली तर त्याही कर्तृत्व दाखवू शकतात संधी दिली आणि ते आपण अनुभवलं उद्याच्या निवडणुकीमध्ये पन्नास टक्के जागा घरी निर्णय द्यायच्या आणि तो धरणास्पद निर्णय आपण घेतला तो यशस्वी करण्याचं काम येत्या दोन तीन महिन्यामध्ये आपल्याला करायचं सत्ता हातात असल्यानंतर अनेक गोष्टीत ताफण दर्शक असतात शेती असेल उद्योगधंद्याचा विकास असेल शैक्षणिक सेवेचा विस्तार असेल सामाजिक संस्थेचा कार्यक्रम राबवायचा असेल या प्रत्येक गोष्टीमध्ये

は、白菜うざねえやせかんとゆうかんにい。白菜はね、ふうすかんに。ふうからやせかにやせるわたしもさ。ふんに。かへ、ぶうずいしゃらしゃそもんじ。あ,ててあんただね。 आणि त्यामुळे ती फूतवादी मी काय त्याच्या संबंधी अधिक भाषा करू इच्छित नाही पण जे राहिले ते विचार राहणे राहिले ते राहिले ते विचार घेऊन होत जनतेला त्यांच्या सुखदुःखाला साथ देण्याच्यासाठी राहिले आणि मला समोर ती विश्वास उद्या निवडणुका होती त्यावेळेला चित्र बघायला मिळेल एकच उदाहरण सांगतो एकोणीसशे ऐंशी साली जी माझ्या हातात सत्ता होती सत्ता गेली निवडणुका आल्या आणि काहीतरी फड्नाथ भाव आमदार निवडून आले आणि सहा महिन्याच्या त्याचे फक्त सहा शिल्लक राहिले बाकी सगळे फक्त खर्च होत जे सहा शिल्लक राहिले त्याचे एक वैसे दिसतात त्यांचं नाव कमलकिशन कदम ते त्या ठिकाणी राहील त्या सहाच्यामध्ये आमचा पक्ष सहा जणांचा झाला आणि त्यानंतरची निवडणूक आली राष्ट्रवादीची संख्या बहात्तर झाली राज्य सरकारमध्ये काम करायची संधी मिळाली आणि त्यामुळे फुटीची चिंता करणार कोण आले कोण गेले त्याच्याबद्दलची चिंता करू नका आपण एकसंद राहिलो आणि जनतेच्या वर्षी ती ही कायम ठेवली तर काही यासाठी आपण या ठिकाणी अहमदनगरच्या खासदारांचं वाचन हे या ठिकाणी ऐकलं तुम्ही त्यांच्या घरी गेला का कुणी ते तुमच्याकडे येतील एका लहानशा घरात म्हणजे अक्षरशः एक खोली अशा घरामध्ये राहणार आहे आणि रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत लोकांना भेटणारा लोकांचं काम करणारा प्रतिनिधी कार्यकर्ता म्हणून त्यांच्याकडे बघितलं जात आणि असे अनेक लोक माझ्यामध्ये राष्ट्रवादीचा हा सेवा आहे हा अतिशय मौल्यवान सेवा आहे तुमच्यासारखे कार्यकर्ते एक सन्मान राहून विचारांना भू येतील सत्ता विचारची चिंता करू नका सत्ता अभाव येईल आणखी येण्याची <laughs> स्थिती Adam her sabahı düştü. Eka vazura hiç düştü. Düşe vazura düşe düştü. Düşe vazura düştü. Az dön düştüğünü düşe düştü. Düşe düştü. Rahşi राष्ट्रवादी कधी राजकारण आणत नाही आणि ज्याचा उल्लेख सुख यांनी केला ज्या वेळेला वहेरगावांना काय घडलं काही नागरिकांची हत्या केली गेली आणि त्याच्या त्याच्यामागं कोण आहे काय याची चर्चा देशात झाली आणि काही निकाल घ्यावे लागले त्यावेळेला सरकारला आम्ही टीका नाही केली आणि सांगितलं की या देशाच्या भूमीवर नागरिकांच्या हल्ले होत असतील तर त्याला सामोरं जाण्याच्यासाठी शासनाने जा कोणतीही भूमिका घेतली तर त्याचं समर्थन आम्ही करू इतर हात आणणार नाही आणि तेच काम अख्या लोकांनी केलं आज गांधी यांना या सगळ्या प्रश्नांचा विचार करायला हवा सवन देशाचं शीर्षक बघितलं आज नकाशा तुम्ही देशाचा नदेश ठेवा काश्मीरच्या वरच्या भागात का चीन आहे तुम्ही खुले गेलात शेजारी पाकिस्तान आहे पुढे तुम्ही गेलात तर बांगलादेश आहे खाली गेलात तर श्रीलंका आहे सवन देशाचा आजूबाजूचे देश आणि आपण म्हणजे भारत यांच्यामध्ये काय स्थिती आहे एक काळ असा होता जवाहरलाल नेहरूंचं नेतृत्व आणि भारत हा सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा देश म्हणून या देशाचा लोकिक होतो देश देश आज पाकिस्तानचे आमचे संबंध चांगले नाहीत चीनचे आमचे संबंध चांगले नाहीत बांगलादेश त्याच्या निर्मितीच्यासाठी या देशाने प्रचंड त्याग केला एका पाकिस्तानचे दोन सुट्टे केले एवढा त्याग केलेला बांगलादेश आज आमच्याबरोबर नाही आज देश प्रधानमंत्री आले बांगलादेश प्रधानमंत्री नाही पण फळ वेगळं पण अधिकार त्यांच्या हातात नाही आहे माझे त्यांचे व्यक्तिगत संबंध होते की ज्यावेळेला मंत्रिमंडळाशिवाय सत्तेत नव्हते ते या खुल्या शहरातले बाजारावर आले होते आणखीन काही ठिकाणी आले होते असा असले देशाच्याबद्दल शेजाऱ्यांच्याबद्दल ते व्यस्त पण आज दोन्हीला देश भारताने त्यांच्यासाठी इतका त्याग केल्यानंतर तोही आमचा मित्र राहिला नाही आणि खाली सी राल तोही आमचा मित्र आहे का नाही याची शंका यावी त्या ठिकाणचा चीनचा प्रभाव हा चिंता देण्यात ये सवन देत आणि त्याच्या भोवतीचे सगळं देत आणि आमच्यामध्ये दे, सुसंवाद आहे असं म्हणण्याची स्थिती नाही आहे याचा अर्थ आहे ने देशाचं नेतृत्व करणारे घटक त्यांनी ही सुसंवादाची स्थिती जाणीव होत निर्माण केली नाही तर त्याची किंमत देशाला द्यावी लागते आम्ही या ठिकाणी राजकारण आणणार नाही आमचा आग्रह आहे तो राष्ट्रवादी असेल काँग्रेस पक्ष असेल इतर दहावे पक्ष असतील एकत्रित बसून देशाच्या भल्याच्यासाठी काही स्वच्छ भूमिका घेणं हे सूच ठेवून आम्ही दिल्लीच्या भाषेवर काम करत असतो आणि त्यामुळं हल्लीचा हा काळ काळजी करण्यासारखा एकत्र राहण्यासारखा आणि फक्त सोडून करण्याच्यासाठी स्वस्त निर्णय घेण्याचा असा हा काळ आहे देशातला शेतकरी असेल कामगार असेल कसं कधी चौक असेल आणि सामाजिक आयुक्त मजबूत करायचं असेल तर विविध घटना विविध जाती विविध जमाती विविध भाषिक या सगळ्यांना एक प्रकारचा विश्वास द्यायचं काम आज त्याच्यामध्ये गेले पाहिजे हे जर करू शकलो तर माझी खात्री आहे इच्छित बदलू शकेल पण ते बदलायला विचाराने आणि दृष्टीतून काम करणारा राजकीय पक्षांची संगत ही आवश्यकता असते आणि ती देण्याची ताकद ती देण्याची दृष्टी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच्यामध्ये ही अत्यंत दर्वेची याबद्दलची गोष्ट आहे आणि म्हणून या सगळ्या घटकांच्या हिताच्यासाठी आपण जागृत राहूया काही जागृत करावी पण काही घटक यांचा आत्मविश्वास धरून द्यायचा नाही समाजाचा एस सी असेल आदिवासी असेल श्रीविकास असेल महिला वर्ग असेल युवक वर्ग असेल ओबीसी असेल या सगळ्यांच्यामध्ये एकमताचा विश्वास आम्ही कामातून निर्णयातून निर्माण केला पाहिजे आणि ती सगळी सामूहिक शक्ती एकत्र घेऊन समाजकरण राजकारण करणारा स्वच्छ कोणता तर तो, तो राष्ट्रवादी आहे ही स्थिती अभन निर्माण करण्याची <laughs> गरज आणि त्यासाठीच इसून सुद्धा कालखंड तुम्ही सगळ्यांनी हातात हात घालून काम करण्यात आनंद एका गोष्टीचा आहे पखटना गे अधा वत्यंत जयंती कल्ह तुल तुंहिंजी भूमिका मिली जयंत से 私は何いると言ってた。私は人かいると言っていました。私は何人かいると言っていました。私は何人かいると言っていました。私は何人かいると言っていました。私はした。私はいると言っていました。私は何人かいると言っていた。人かいるした。私は何人かいると言っていました。私は何人かいるじゃないましかいると言っていました。私は何人かいい何かいると言っていました。私は何人かいると言っていました。私は何人かいると言っていまし या संदर्भाचा निर्णय घेऊ हा निर्णय घेत असताना प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये नवीन श्री नवीन केले हे दिसले पाहिजे आपण उभे केले आणि त्यांना शक्ती दिसाव माझी खात्री आहे कर्तृत्व असलेले हजारो कार्यकर्ते तरुण कार्यकर्ते आज आपल्या पक्षामध्ये आहेत त्यांना संधी दिव्या प्रतिष्ठा देव्या मार्गदर्शन करूया आणि त्याच्यातून राज्य चालवण्याची कुवत असलेलं निश्चित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जीव शकतो अशा प्रकारचा इतिहास हा निर्माण करायचा आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्यांची तयारी असेल पाहिजे बाकी काही अधिक बोलायची गरज नाही दोन तीन महिन्यात या निवडणुका येतील त्या निवडणुकीमध्ये जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जिल्ह्याचं जे नेतृत्व आहे त्या सगळ्यांना विश्वासात घेऊन या निवडणुका कशा लढायच्या एकट्याने लढवायचा काही लोकांना वळ घेऊन लढायचा याचा विचार त्या जिल्ह्याच्या नेतृत्वाला विश्वासात घेऊन हा करण्याची वेळ आज आली आणखी जर आपण करू शकलो तर माझी खात्री आहे की आणखी एक कोणती नव्या फिरीची नव्या नेतृत्वाची होईल ही महाराष्ट्रामध्ये जिल्ह्यात जिल्ह्यात होते आणखी काम आपल्याला करायचं आहे हा त्या कार्यक्रमाचा सोळा संपल्यानंतर पुढचे तीन महिने सगळं लक्ष तुमचं तुमच्या भागामध्ये या स्थानिक स्वर्जाच्या संस्था आहे तिथं नवीन नेतृत्व कसं आणायचं पन्नास टक्के वगिनीच्या जागेमध्ये कर्तृत्वान आणि आत्मविश्वासाने उभं राहिलेल्या मिनी कशा फुलं करायच्या या सगळ्या गोष्टींचा विचार तुम्ही करा माझी खात्री आहे की जी नेतृत्व करणारी राज्याची या ठिकाणी जी फळी आहे ती याच्यामध्ये किंवा सगळ्यांच्या फाटीशी राहील 아니, 이마하라스서이시아스쿠 이어서 주신 이어서 주신 것, 이어서 주신 이어서 주신 것, 라어서서 주신 것, 이이어 이어서 주신 이어서 주신 것, 이어지 주신 것, 이서어